सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तरुण हे मानसिक आरोग्याच्या समस्येचा गंभीर सामना करताना दिसतात. मानसिक तणावाचं प्रमाण हे 18 ते 25 या वयोगटातील तरुणांमध्ये सर्वाधिक आहे, असा अहवाल खुद्द पुण्यातील मुक्ता चॅरिटेबल फाउंडेशनच्या आरोग्य हेल्पलाईननं दिलाय. दरम्यान, मानसिक आरोग्याबाबत मदत घेण्याचं प्रमाण पुरुषांकडून वाढल्याचं निरीक्षणही या अहवालामध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. तर हेल्पलाईनवरील 58% कॉल्स हे पुरुषांकडून आलेले आहे. ट्रस्टच्या या अहवालानुसार 18 ते 25 या वयोगटातील तरुणांमध्ये मानसिक आरोग्य समस्या वाढते आहे आणि या वयोगटातील तरुणांचे 36% कॉल्स हे शैक्षणिक ताण, करिअर विषयक चिंता आणि नातेसंबंधांमधील तणावाशी निगडीत असल्याची माहिती समोर आली आहे. आणि याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत मुक्ता चॅरिटेबल फाउंडेशनच्या सचिव रूपा अग्रवालजी. रूपा मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं न्यूज प्लॅनेटमध्ये. डिप्रेशन या विषयावरती बोलणं अनेक वेळेला टाळलं जाताना दिसतं, मात्र आपल्या अहवालामध्ये जी धक्कादायक माहिती समोर आलेली की तरुण वर्ग जो 18 ते 25 या वयोगटातला आहे आणि मानसिक समस्यांना सामोरं जात असल्याचं दिसून येतं. कुठल्या प्रकारच्या समस्या आहे त्या, त्यांचा निपटारा करण्यासाठी या तरुणांना तुम्ही काय सांगाल?
नमस्कार सगळ्यांना, मी डॉक्टर रूपा अग्रवाल. बेसिकली असं आहे की या वयोगटातले जे फोन कॉल्स येत असतात त्याच्यातले मुख्य विषय रिलेशनशिप इश्यूज, नातेसंबंधातले जे प्रॉब्लेम्स आहेत ते, किंवा करिअर रिलेटेड इश्यूज, कधी कधी आयडेंटिटी, जेंडर रिलेटेड आयडेंटिटीचे इश्यूज, या प्रकारच्या गोष्टींना येतात प्रॉब्लेम्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे माझं मेसेज असेल या तरुण पिढीला की त्यांनी या विषयावरती स्वतः एकटेपणाने फेस करण्याच्या ऐवजी आधार घ्यावा. आधार म्हणजे भले तो आपल्या आसपासचा आपला सपोर्टिंग सर्कल, त्याच्यामध्ये आपले पॅरेंट्स असू शकतात, योग्य प्रकारचे फ्रेंड्सची निवड करून त्यांच्याकडूनचा हा आधार असू शकतो, किंवा जेव्हा कधी गरज लागत असेल आणि कोणी योग्य व्यक्ती आसपास नसेल तर त्याच्यामध्ये काउन्सिलिंगचा सपोर्ट, मानसोपचार तज्ज्ञ जे आहेत त्यांचा, सायकोलॉजिस्टचा, अशा प्रकारच्या व्यक्तीचा सपोर्ट मात्र अशा डायलमामध्ये घेणं महत्त्वाचं आहे. उगीच घाई गडबडीमध्ये काहीतरी वेगळा निर्णय घेणं मात्र रिस्की होऊ शकतं. हे माझं सजेशन आहे.
बरोबर आहे. तुम्हाला जे फोन कॉल्स येत आहेत सध्या त्यामध्ये 36% कॉल हे शैक्षणिक ताण, करिअर विषयक चिंता आणि नातेसंबंधांविषयी येताना दिसतात. मात्र पुरुषांची संख्या कॉल करणाऱ्यांमध्ये सर्वाधिक आहे. त्यामुळे पुरुषांशी निगडीत या सर्व गोष्टी किती महत्त्वपूर्ण आहेत, कुठकुठल्या गोष्टींनी त्यांच्यावरती हा ताण येतो आणि पुरुषही अनेक वेळेला व्यक्त होण्यासाठी घाबरताना आपल्याला दिसतात, त्यांच्यासाठी काय सल्ला?
सर, सगळ्यात महत्त्वाचं तर मी सांगेन की आपल्या अपब्रिंगिंग, आपल्या समाजामध्ये मोठे होत असताना घडवणीच तशा प्रकारची होत असते की आपण म्हणजे पुरुषकडे बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की तो सर्वदृष्ट्या सक्षम असायला पाहिजे.
हां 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 हां
त्याला मोठा झाला की कमवता यायला पाहिजे, फॅमिलीच्या पूर्ण गरजा पूर्ण करता यायला पाहिजे, लग्न होईपर्यंत कुठे लेफ्ट राईट कुठे बघायचं नाही, पण लग्न झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी योग्य हजबंड असायला पाहिजे.
हां हां
सो ह्या सगळ्या ज्या अपेक्षा आहेत या अपेक्षांच्या चौकटीतून बाहेर निघून प्रत्येक व्यक्तीचे काहीतरी स्वतःचे प्रॉब्लेम्स असू शकतात आणि त्या प्रॉब्लेम्सना बघत असताना आपण काहीतरी जगावेगळे नाही, माझ्यासारखा प्रॉब्लेम माझ्या कलिग्जना, माझ्या नातेवाईकांपैकी कुणालाही असू शकतो, हा विश्वास त्यांना देणं गरजेचं आहे की सगळ्यांच्याकडे प्रॉब्लेम्स आहेत.
हां, बरोबर आहे.
कोणीही आजच्या घडीला असं नाही आहे की ज्याला कसल्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स नाही आणि तो आपली लाईफ पूर्ण सक्सेसफुली मॅनेज करू शकतो.
हं, हं, हं. नक्कीच.
आणि हा विश्वास जर आपण देऊ शकलो तर व्यक्ती मोकळेपणाने त्याच्याबद्दल आपल्या सपोर्ट सिस्टीमशी बोलायचा प्रयत्न करेल. म्हणजे तो वयात येताना पासून तर लग्न होईपर्यंत तो मुलगा किती वेळा त्याच्या वडिलांशी किंवा मोठ्या भावाशी वगैरे बोलतो, हा विचार करण्यासारखा विषय आहे.
हं, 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 हं.
तर तो बोलण्यासाठीचा तो रॅपो डेव्हलप करण्यासाठीचा स्पेस आपण का देत नाही आहोत, राईट?
बरोबर. बरोबर आहे.
आणि मग आमची हेल्पलाईन जी आहे ते या दिशेमधला एक छोटासा प्रयत्न आहे. पण आज या घडीला सुद्धा मला हा क्लिअर दिसण्यासारखा विषय आहे की एक हेल्पलाईन अशा एवढ्या जनसंख्येला पुरेशी नाहीच होऊ शकत.
हं, हं, हं. साहजिक आहे.
तर आपल्याला हे जो सपोर्ट सिस्टम आहे हे आपापसात डेव्हलप करायला लागणार आहे.
बरोबर आहे. म्हणजे समाजाची बांधणी होत असताना
आणि मग कुठे राहिली सैली छोटीशी गरज जिथे आहे तिथे हेल्पलाईन
एकमेकांना पूरक अशा प्रकारचं काम करत राहणं आणि एकमेकांची सपोर्ट सिस्टम बनणं त्यासाठी आवश्यक आहे. धन्यवाद रूपा अग्रवाल मॅडम, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि सविस्तर चर्चा केलीत त्यासाठी.
कर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.